जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मी प्रशांत बोरकर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जर तुम्ही एखाद्या ग्रामीण भागात राहता किंवा एखाद्या शहरी भागात आणि तुम्हाला एखादं C S C Center चालू करायचे आहे, म्हणजेच ग्राहक सेवा केंद्र चालू करायचे आहे किंवा Cyber Cafe चालू करायचं आहे, तर नवीनमध्ये तुमच्याकडे कोणत्या कोणत्या गोष्टी अवेलेबल असायला पाहिजे. बेसिक म्हटलं तर सुरुवात, तर सुरुवातीला खूप जास्त खर्च करणं हे योग्य नाही असे मला वाटते. त्यामुळे कारण तुमच्या जे भाग आहे, ग्रामीण क्षेत्र आहे, शहरी क्षेत्र आहे, त्या क्षेत्रात तुमचं C S C Center चालेल की नाही चालेल, तुमची Cyber Cafe चालेल की नाही चालेल, या सर्व संभावना असतात. त्यामुळे तुम्हाला सुरुवातीला नवीन-नवीन जर सुरुवात करायची आहे तर ते कमीमध्ये सुरुवात करायला पाहिजे. जे सुरुवातीला योग्य त्या डिव्हाइस असणे गरजेचे आहेत. तर त्यामध्ये कोणते डिव्हाइस तुम्हाला लागतील, कोणते सर्व्हिसेस तुम्हाला लागतील, त्या सर्वबद्दल आज आपण बोलणार आहोत. तर मित्रांनो, एखादं नवीन Cyber Cafe सुरू करण्याकरिता तुम्हाला जवळपास ह्या तेरा ते चौदा महत्त्वाच्या गोष्टींची आवश्यकता पडेल. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या तुमचं दुकान ग्रामीण भागामध्ये असो किंवा शहरी भागामध्ये असो, ह्या गोष्टी तुम्हाला महत्त्वाच्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला सुरुवातीला जवळपास एक लॅपटॉप किंवा कम्प्युटर पाहिजे. तर तुम्हाला जे जसं ग्रामीण भागामध्ये सुरू करत आहात किंवा एखाद्या शहरी भागात, तर एक साधारणतः तुम्ही छोटा लॅपटॉप घेऊ शकता किंवा बेसिकमध्ये एक एखादा कम्प्युटर तुम्ही असेंबल करू शकता. तर एखादा साधारणतः कम्प्युटर असेंबल केलं तर तो जवळपास तेरा ते चौदा किंवा जास्तीत जास्त पंधरा हजारपर्यंत तुमचं असेंबल होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला एखादं प्रे एक एखादं प्रिंटर लागेल. त्यामध्ये तुम्ही एखादं एप्सॉनचं प्रिंटर घेऊ शकता किंवा लेझर जेट घेऊ शकता. पण मित्रांनो, लेझर जेट प्रिंटर घ्यायला काही नाही, पण लेझर प्रिंटर घेतल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये झेरॉक्स किंवा स्कॅनिंग हे होऊ शकणार नाही. त्यामध्ये फक्त तुम्हाला एक प्रिंट काढता येते. तर त्याकरिता तुम्ही या पद्धतीचं एप्सॉनचं एक बत्तीस दहा हे प्रिंटर घेऊ शकता. यामध्ये स्कॅनिंग, झेरॉक्स तसेच प्रिंटिंग हा ऑल इन वनचा एक प्रिंटर आहे. यामध्ये सगळं काम निघून जाते तुमचं. त्यानंतर तुम्हाला एखादी लॅमिनेशन मशीन घ्यायला लागेल. त्यामध्ये तुम्ही मोठी मशीन घेऊ शकता किंवा प्लास्टिकची एखादी अशी मशीन पण घेऊ शकता. ही मशीन मित्रांनो जवळपास झाली पंधरा ते सोळाशे रुपयापर्यंत येऊन जाते आणि खूप कॉस्टली नाही आहे. जर सुरुवात आहे तर ही चालते. माझ्याकडे जवळपास एक वर्ष झाला ही मशीन आहे आणि आजही मी प्रॉपरली हिला वापरत आहे. त्यानंतर तुम्हाला लागेल फिंगरप्रिंट डिव्हाइस. फिंगरप्रिंट डिव्हाइसमध्ये मंत्रा येते, मार्फो येते. तुम्ही कोणतीही एक मशीन घेऊ शकता. अशा पद्धतीची एक मंत्राची मशीन येते. ही सध्या एल झिरोची मशीन आहे. ही माझ्याकडे प्रॉपरली वर्क करत आहे. इंटरनेटवर असे भरपूर न्यूज आले होते की एल झिरो मशीन बंद होणार आहे बा म्हणून, लेकिन माझी ही जी मशीन आहे ही आजही प्रॉपरली वर्क करत आहे. शायद येणाऱ्या काही दिवसामध्ये ही बंद होऊ शकते. तर तुम्ही एल वनची नवीन मंत्राची मशीन तुम्ही विकत घेऊ शकता. ती जवळपास बत्तीसशे ते पस्तीसशेपर्यंत येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला लागेल झेरॉक्स पेपर. आता तुमच्याकडे प्रिंट पेपरमध्ये तुम्ही एक असं इकोराईजचे पेपर घेऊ शकता किंवा जे केचे पण पेपर घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला लागेल ए फोरचं फोटो पेपर. फोटो पेपर याकरिता लागणार तुम्हाला की त्यावर तुम्ही फोटोसुद्धा काढू शकता, पास फोटो किंवा एखादं समजा तुम्हाला आधार प्रिंटिंग आली किंवा एखादं पॅन कार्डचे जे कलर प्रिंट आले तर ते तुम्ही त्यावर काढू शकता. पण ए फोर पेपरमध्ये कसं आहे, छोटी प्रिंटिंग काढणं थोडंसं कॉस्टली जाऊ शकते, कारण छोटी प्रिंटिंग काढली त्यानंतर उरलेला जो पेपर आहे तो पेपर तुमचा वेस्टेज होतो. तर ए फोर फोटो पेपरमध्ये तुम्ही असं क्लिकचं फोटो पेपर घेऊ शकता किंवा आणखी दुसऱ्या पण कंपनीचे मिळतात, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला लागेल फोर बाय सिक्सचे फोटो पेपर. फोर बाय सिक्सचे फोटो पेपर हे अशा पद्धती असते. जवळपास तुम्हाला समजा सहा किंवा पंधरा फोटो काढून द्यायचे आहेत, पाच फोटो, तर यामध्ये तुम्ही काढू शकता. यामध्ये मी सध्या क्लिकचं वापरत आहे, तुम्ही कोणत्याही कंपनीचे वापरू शकता. हे एक ल सध्या एक बेसिक म्हणजे मीडियम क्वालिटीचे असल्यासारखं आहे, तुम्ही यामध्ये प्रीमियम पण वापरू शकता. त्यानंतर तुमच्याकडे बॉन्ड पेपर एक एक बंडल असायला पाहिजे. बॉन्ड पेपर म्हणजे हे जे साधारण हे झेरॉक्स पेपर आहे यापेक्षा तो थोडासा मोठा असतो, म्हणजे थोडा जाडा असतो. तर तुम्हाला समजा एखादी मार्कशीट काढायची असली किंवा कास्ट, डोमिशियल, इन्कम ते प्रिंट करायचे असले तर त्यावर तुम्ही प्रिंट करू शकता. ते थोडं चांगल्या क्वालिटीचे असते. तर त्यानंतर मित्रांनो तुम्हाला ए फोरचं एक लॅमिनेशन पाऊच विकत घ्यावं लागेल. ए फोरचे लॅमिनेशन पाऊच तुम्ही आणू शकता. ते जवळपास एकशे ऐंशी ते दोनशे रुपयापर्यंत येऊन जाते. माझ्याकडे सध्या या कंपनीचे आहे, तुम्ही यामध्ये कोणत्याही दुसऱ्या कंपनीचे घेऊ शकता. तर समजा तुम्हा तुमच्याकडे एखादं मोठं आधार कार्ड लॅमिनेशन करायला आलं आहे किंवा मार्कशीट आली किंवा हे जे ए फोरचं पेपर आहे या ए फोरच्या पेपरवर कोणतेही कास्ट, डोमिशियल हे काही प्रिंटिंग असले तर ते लॅमिनेशन करायचे असले तर ते तुम्ही लॅमिनेशन त्यामध्ये करू शकता. आणि हे ए फोरचे लॅमिनेशन या साधारण मशीनमध्ये आरामात येऊन जाते, यामध्ये काही फसत नाही, काही नाही आणि तुमचे काम आरामात निघून जाते. त्यानंतर तुम्हाला लागेल Aadhaar lamination paper. Aadhaar lamination पेपरमध्ये तुम्हाला अशा पद्धतीचे एक छोटं आधार लॅमिनेशनचं पाऊच असते. हे पाऊच हे पाऊच येते पंच्याण्णव म्हणजे पासष्ट बाय पंच्याण्णवमध्ये. हे पासष्ट बाय पंच्याण्णवची साईज असते याचे, त्यामध्ये तुमचे हे पाऊच येते. तुम्ही यामध्ये आधार लॅमिनेशन करू शकता किंवा अशा प्रकारे आभा कार्ड असेल किंवा आयुष्यमान कार्ड हे तुम्ही यामध्ये लॅमिनेशन करू शकता. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला लागेल यू एस बी हब. आता हे यू एस बी हब तुम्हाला कंपल्सरी तर नाही आहे, ते तुमच्यावर डिपेंड आहे. तुम जसं तुमचं सी पी यू थोडं दूर ठेवलं असेल तर तुम्हाला कीबोर्ड अटॅच करायला अशा प्रकारचे एक यू एस बी हब लागेल. आता माझ्याकडे यू एस बी हब असे करीत आहे, माझे जे सी पी यू आहे ते सी पी यू खालच्या बाजूला ठेवलं आहे, त्यामुळे मी हे यू एस बी हब वापरतो आणि यामध्ये आपली मंत्राची जी फिंगरप्रिंट मशीन आहे आणि कीबोर्ड आणि माऊस हे मी यामध्ये कनेक्ट करतो. त्यानंतर तुम्हाला लागेल ए बी एस सर्व्हिस. आता समजा तुम्ही Cyber Cafe चालू करत आहात तर तुम्हाला तुमच्या पी सीमध्ये ए बी एस सर्व्हिस असणे गरजेचे आहे. कारण तुमच्याकडे समजा एखादं कोणी आले जे तुम्हाला Adhar कार्डवरून पैसे मा-, काढून मागत आहे तर त्याला Adhar कार्डवरून पैसे देण्याकरिता तुमच्याकडे कोणतीही एक ए बी एस सर्व्हिस असणे गरजेचे आहे. त्यामुळे, त्यामध्ये तुम्ही एअरटेल पेमेंट बँक वापरू शकता किंवा दुसऱ्या कोणत्याही कंपनीच्या वापरू शकता. त्यानंतर तुम्हाला लागेल यू पी एस. आता मित्रांनो, तुम्ही जर ग्रामीण भागामध्ये असाल तर ग्रामीण भा-, भागामध्ये लाईट येणं आणि जाणं हे भरपूर प्रमाणात चालू असते. ग्रामीण भाग म्हटलं तर गॅरंटी असं असतेच. त्याकरिता तुम्हाला अशा पद्धतीचे एक यू पी एस लागेल. हे यू पी एस जवळपास तुम्हाला दोन हजारपर्यंत येऊन जाईल. तर त्यानंतर लागेल तुम्हाला स्टॅपलर, थंबपॅड आणि पेन वगैरे हे जे बेसिक गोष्टी आहेत. आता स्टॅपलर म्हटलं तर कोणी मोठं बंच तुम तुमच्याकडे झेरॉक्स काढते तर त्यावेळेस हे स्टॅपलर लागते. थंबपॅड म्हटलं तर थंबपॅड समजा तुमच्याकडे एखादं कोणी पॅन कार्ड बनवायला आला तर त्याची जर त्याला सिग्नेचर करता येत नाही तर त्यावेळेस मला थंबपॅड लागेल त्याच्यात अंगठा घ्यायला. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला ह्या बेसिक गोष्टी तुमच्याकडे असणे गरजेचे आहेत. त्यानंतर तुम्ही तुमचे एखादं Cyber Cafe ओपन करू शकता आणि ह्या बेसिक गोष्टीमध्ये तुम्ही प्रॉपरली वर्क करू शकता. हां, मग समजा तुम्ही सिटीमध्ये हे Cyber Cafe ओपन करता तर यामध्ये आणखी ॲडिशनल काही गोष्टी पण लागू शकतात. जसे मोठी झेरॉक्स मशीन लागेल, कारण जर तुमच्याकडे भरपूर झेरॉक्स वगैरे येत असतील तर ह्या प्रिंटरमध्ये तुम्ही जास्त झेरॉक्स काढू शकत नाही. यामध्ये कलर प्रिंट, साधी प्रिंट आणि स्कॅनिंग वगैरे सगळं तर होते, पण खूप जास्त प्रमाणात अगर झेरॉक्स काढतो म्हटलं तर ही मशीन थोडीशी प्रॉब्लेम देते. कारण जास्त प्रिंटिंग असले तर ही वारंवार लॅग करते, म्हणजे थांबत जाते, त्यानंतर प्रिंट करते, थांबते आणि मग प्रिंट करते. तर त्यामध्ये तुमचा भरपूर वेळ वाया जाईल आणि मेंटेनन्समध्ये पण थोडंसं कॉस्टली जाऊ शकते. तर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला बेसिकमध्ये म्हणजे सुरुवातीला गरजेच्या आहेत. तर मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे आपल्या भागामध्ये C S C Center किंवा Cyber Cafe ओपन करून एक तुमची इन्कम बनवू शकता, ज्यामध्ये मंथली जवळपास नाही म्हटलं तरी नऊ ते दहा हजार किंवा जर तुमच्या एरियामध्ये चांगलं कसं दुकान चालत असेल तर तुम्हाला जवळपास पंधरा ते वीस हजारपर्यंत इन्कम आरामात निघते. तर मित्रांनो, जर तुम्ही व्हिडिओमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला असलेली बेल आयकॉन त्यावर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा. जर तुमचे एखादा प्रश्न असेल किंवा कोणतेही तुम्हाला सजेशन पाहिजे असेल तर तुम्ही व्हिडिओमध्ये कमेंट करू शकता, त्यावर मी पुन्हा एक नवीन व्हिडिओ बनवेल. तर मित्रांनो, आता भेटूया पुढील अशाच एखाद्या नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.